राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. वक्फ बोर्डाचं ज्या प्रकारे थैमान सगळ्या राज्यामध्ये सुरू आहे, आपल्या राज्यामध्येच नाही पूर्ण भारत देशामध्ये वक्फ बोर्डाचं जे काही जमिनींवरती कब्जा करायचं जे काही थैमान सुरू आहे, या थैमानाला शमवण्यासाठी manse ची एंट्री झालेली, राज ठाकरेंची या प्रकरणामध्ये एंट्री झालेली. नुकतंच तुम्हाला माहिती आहे, लातूर या ठिकाणी एका गावातील एकशे तीन एकर या जागेवरती वक्फ बोर्डाने मनमानी करत आपला अधिकार दाखवला, आपली आपली भूमिका त्याच्या म्हणजे कब्जा दाखवला की ही जमीन आमची आहे म्हणून. खरं तर वक्फ बोर्डाच्या बापाची कुठली जमीन कोणाच्या बा मालकीने राहिली आणि हा vakf board कायदा का आणि कुठल्या भविष्याचा विचार करून बनवलेला आहे ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आता vakf board विधेयक सुधारणा विधेयक येतं आहे, परंतु म्हणजे काय म्हणू शकतो आपण, असे विरोधक आपल्या देशाला भेटलेले आहेत ना, ह्या असल्या विरोधकांमुळं ह्या vakf board सुधारणा कायद्याला आता पुनर्विचारासाठी समितीकडे टा टाकण्यात आलेले. परंतु हा vakf board सुधारणा कायदा लवकरात लवकर राज्यामध्ये यावा, ह्या देशांमध्ये यावा आणि ह्या वक्फ बोर्डाची मनमानी पद्धतीची जी काही वागणूक सुरू आहे त्याच्यावरती आळा बसावा. हा येणाऱ्या काळासाठी, भविष्यासाठी फार डेंजरस गोष्ट आहे. अहो, वक्फ बोर्डाचं थोडक्यात तुम्हाला माहिती देतो, तुम्हाला कदाचित माहिती असेल. त्यांचं असं आहे की त्यांनी जर एखाद्या प्रॉपर्टीवरती, तुमच्या घरावरती, मंदिरावरती, तुमच्या गावावरती जर ताबा दिला, म्हणजे सांगितला, हक्क सांगितला की ही प्रॉपर्टी माझी आहे, तर त्याच्यानंतर तुम्हाला ही तुमची प्रॉपर्टी सिद्ध करायला कोर्टात जायची गरज नाही आहे. नॉर्मल जो आपलं रेग्युलर कोर्ट आहे तिथं जायची गरज नाही. वक्फ बोर्डाची एक बॉडी बसते, त्या बॉडीचं एक कोर्ट तयार होतं, त्या कोर्टासमोर तुम्हाला जाऊन सांगायचं आहे की ही प्रॉपर्टी माझी आहे. ज्यांनी को प्रॉपर्टीवरती ताबा ठेवला आहे त्यांच्याच बॉडीला जाऊन सांगायचं की प्रॉपर्टी कशा प्रकारची माझी आहे. तुम्ही दाखले गोळा करत बसायचं पाचशे हजार वर्षापूर्वीचे. मोगलाई माजले का देशामध्ये? त्यावेळचं सरकार हे हिंदू समाजाला पोर पोषक नव्हतं, त्याच्यामुळं अशा प्रकारचे कायदे त्यावेळेला केले. पण आता पंधरा वर्षापासून हिंदू समाजाला म्हणा किंवा हिंदूंसाठी पोषक असलेलं सरकार आहे ना राज्यामध्ये, का नाही vakf board बंद केला? अजूनपर्यंत वेळ का लागला वक्फ बोर्डाला? ज्यावेळेला तुम्हाला पाठीमागच्या टर्ममध्ये तर एवढं चांगली तुम्हाला संख्या दिली होती. आणि खरं तर हा विधेयक बिल आणलेलं आहे, ह्या विधेयक बिलाबद्दल राज ठाकरेंचं काय म्हणणं आहे हे आपण बघूया. राज ठाकरेंची या ठिकाणी एंट्री झालेली आणि राज ठाकरेंनी केंद्राकडे एक मागणी देखील केलेली, एक पत्र लिहिले. ते पत्र काय लिहिले मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्या पत्राचा <coughs> स्क्रीनशॉट देखील मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती एका स्क्री स्क्रीनवरती मी लावेल. राज ठाकरेंनी ट्विट करत द देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्याकडे ही मागणी केलेली. आणि कुठला विषय समजून घेऊ, लातूर जिल्ह्यातला जो विषय त्याच्यावरतीच manse आता उडी मारलेले, त्यामुळे मला वाटतं की आता बाकीच्यांनी घाबरून जायचं कारण नाही आहे, वक्फ बोर्डाचा कार्यक्रम बरोबर होईल. ठीक आहे, मी राज ठाकरेंनी काय मागणी केली ते तुम्हाला वाचून दाखवतो. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील तळेगाव गावातील बातमी ही धक्कादायक आहे. गावातील एकूण शेतजमिनीपैकी जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतजमिनीवर वक्फ बोर्डाचा बोर्डाने दावा सांगितला आहे. त्यामुळे एकशे तीन शेतकऱ्यांचं जगणंच धोक्यात आलं आहे. यावर जरी राज्य सरकारने सांगितलं असलं की आम्ही कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ देणार नाही, तरी एवढं पुरेसं नाही आहे. अजून सरकारकडून शेतकऱ्यांना न्याय न्याय आणि धीर देण्याची, दिलासा देण्याची गरज आहे. प्रश्न हा या जमिनीपुरता नाही आहे. vakf board गेली कित्येक वर्ष मनमानी कारभाराने लोकांवर जी दहशत बसवते त्याला चाप कसा बसवणार हा आहे. काही महिन्यांपूर्वी संसदेत चक्क वक्फ कायद्यात सुधारणा सुचवणारं विधेयक केंद्र सरकारनं सादर केलं. त्यावर मुस्लिम धार्जिण्या विरोधी पक्षांनी संसदेत गोंधळ घातला आणि त्यामुळं हे संसदीय विधेयक संसदीय समितीकडे पुनर्विचारासाठी पाठवलं गेलं. या सुधारित विधेयकावर महाविकास आघाडीतील पक्षांची भूमिका ही विरोधकांची होती, हे वेगळं सांगायला नको. पण मुळात सुधारणा म्हणजे नक्की काय हे आपण बघूया. नक्की कायद्यामध्ये जे नवीन बिल आणले त्याच्यामध्ये सुधारणा नक्की काय करणार आहेत ते, ठीक आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट असा दिला आहे की एखादी मालमत्ता वक्फ बोर्डाची आहे का नाही हे ठरवण्याचा अधिकार वक्फ बोर्डाकडून काढून घेतला जाणार. म्हणजे आत्ता जो मनमानी पद्धतीने vakf board करते की एक कोणाच्याही घरावरती जाऊन, कोणाच्याही जमिनीवरती जाऊन, कोणाच्याही मंदिरावरती जाऊन वक्फ बोर्डाचं लेटर चिटकवते आणि हे आमच्या मा मालकीची आणि आमच्या हक्काची आहे, तुमच्या बापाची जमीन आहे का, हे अशा प्रकारची मनमानी जी सुरू आहे हा पूर्णपणे याला बंद करणार. वक्फ बोर्डाची जी मनमानी सुरू आहे त्यावरून हे किती आवश्यक आहे हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. एखादी मालमत्ता वक्फ प्रॉपर्टी आहे का सरकारी जमीन आहे याचा निवाडा यापूर्वी वक्फ बोर्डाकडून वक्फ ट्रिब्युनलकडून केला जायचा आणि त्यात जागोजागी अतिक्रमणं केली गेली आहेत. हे नवीन विधेयक जर मंजूर झालं तर जिल्हाधिकारी यापुढे निवाडा करतील. म्हणजे आत्तापर्यंत वक्फ बोर्डाने म्हणजे ही सरकारी मालमत्ता कोणाची, वक्फ बोर्डाची का सरकारची मालमत्ता, ह्याचा निवाडा कोण करायचा? वक्फ बोर्डाचाच एक ट्रिब्युनल कोर्ट म्हणून एक त्यांची बॉडी असते, ती बॉडी ठरवायची ही जमीन सरकारची आहे का ही आमची आहे. ही तर वन साईड कायदा झाला ना. चोरी पण आम्हीच करायची आणि आम्हीच ठरवायचं की आम्ही चोरी केली की नाही.
त्याच्यानंतर वक्फ बोर्डावर मुस्लिम महिलांचा देखील समावेश असायला पाहिजे आणि त्यानंतर मुस्लिमेतर समाजाचं पण प्रतिनिधित्व असलं पाहिजे. जर वक्फ बोर्ड चालूच ठेवायचं आहे ना तर याच्यावरती जी बॉडी बनलेली आहे, बोर्ड बनले, त्याच्यावरती मुस्लिम महिलाही पाहिजेत आणि बाकीच्या धर्मातले लोकही पाहिजेत त्या बोर्डावरती. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि कुठल्याही वक्फ बोर्डाच्या कारभाराचे ऑडिट करण्याचा अधिकार कॉम्प्ट्रोलर आणि ऑडिटर जनरलला असायला पाहिजे, जे की आत्ता नाही आहे. फार गोष्टी चांगल्या द्या. माझं तर सरळ म्हणणं आहे की अशा प्रकारचे हे कायदे मुस्लिम धार्जिन सरकारने त्यावेळेला बनवले, आता हे बंद केले पाहिजेत. आणि आणि आणखी एक पुढं सांगितलं आहे की यापुढे एखाद्या व्यक्तीला त्यांची सप संपत्ती वक्फ बोर्डाला द्यायची असेल तर त्याला पूर्वीसारखं बोली करार नाही तर लेखी करार करावा लागेल, ज्याने त्याला कायदेशीर चौकट मिळेल. वक्फ बोर्ड फार हुशार आहे, म्हणजे कायदा बनवणाऱ्यांनी फार हुशार हुशारीने तो कायदा बनवलेला आहे वक्फ बोर्डाचा. वक्फ बोर्डाला एखाद्या म्हणजे जमिनीवरती कसा ता हक्क हक्क सांगणार की ही जमीन आम्हाला गिफ्ट दिली, ही जमीन आम्हाला कोणीतरी दिली स्वखुशीने, त्यामुळे ही जमीन आमची झाली. त्यामुळे आता जर कोणाला अशी सहकुशीने जमीन द्यायची असेल तर पहिलं असं बोली तो तोंडी बोलीने हे करायचं, आता तसं नाही होणार. आता कायदेशीर पद्धतीने तुम्हाला करार करावा लागेल त्यांच्यासोबत आणि ते लिहून द्यावं लागेल. या सुधारणांमध्ये विरोध करण्यासारखं काही नाही. श्री narendra modi यांच्या पंतप्रधानपदाच्या दुसऱ्या कार्यकाळात तीनशे सत्तर कलम, तिहेरी तलाक बंदी आणि राम मंदिर उभारणी अशी महत्त्वाची पावलं उचलली होती, ज्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेना सेनेला अभिमान होता. आणि त्यातूनच आम्ही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी narendra modi यांना बिनशर्त पाठिंबा दिला होता. माझी केंद्र सरकारला विनंती आहे की वे विरोधकांच्या कुठल्याही विरोधाला बळी न पडता शक्यतो संसदेच्या या हिवाळी अधिवेशनाला वेशनातच हे विधेयक मंजूर करून घ्यावं. आणि हो, राज्य सरकारने पण दोन्हीकडे अहमदपूर तालुक्यातील तळेगावमध्ये शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्यांच्या जमिनी वक्फ वक्फ बोर्डाच्या घशात जाणार नाहीत हे निश्चित करावं. या नि या निमित्ताने देशातील अनेक एकूणच वक्फ बोर्डांना पण एक एका गोष्टीची जाणीव मला आज करून द्यायची आहे, ती म्हणजे स्वातंत्र्यानंतर विनोबा भावेंनी भूदान चळवळ सुरू केली होती आणि ज्या चळवळीमध्ये लाखो एकर जमीन देशातील हिंदूंनी सरकारला परत केली, जेणेकरून भूमिहीनांना कसण्यासाठी जमीन मिळेल.
हा जसं भूमिहीनांसाठी केलेला त्याग होता तसा तो देशासाठी केलेला त्याग होता. असा त्याग किंवा मनाचा मोठेपणा वक्फ बोर्डाने करावा आणि वक्फ बोर्डाकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी पुन्हा एकदा सरकारच्या ताब्यात द्यावी, जेणेकरून जे भूमिहीन आहेत त्या भूमी भूमिहीनांना ह्या जमिनीचा लाभ होईल, ह्या जमिनीचा फायदा होईल. वक्फ बोर्डाने हे पाऊल लवकरात लवकर उचलावं आणि दान करून टाकावी सरकारला ही जमीन. मोठं आहे ना vakf board. या वक्फ बोर्डाच्या मनमानीवरती तुमचं काय मत आहे नक्की प्रतिक्रिया करून सांगा. आणि बांगलादेशच्या हिंदूंची काय अवस्था झाली ह्याच्यावरती का आपला व्हिडिओ होते, नक्की बघा. जय शिवराय, जय मल्हार.